चेहऱ्यावरील काळेपणा जाऊन चेहरा गोरा होण्यासाठी करा हा घरगुती उपाय. तर या उपायासाठी मी इथं स्टार्टिंगला ऑरेंज पील पावडर घेतलेली आहे, म्हणजेच संत्र्याची पावडर असते, तर ती मी इथे एक चमचा घेतलेली आहे. तुम्ही घरी देखील संत्र्याची पावडर बनवू शकता. याचं फुल व्हिडिओ आणि ऑल डिटेल जे आहेत ते आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेलं आहे, तुम्ही जाऊन नक्की चेक करा आणि चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. त्यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा चंदन पावडर ॲड केलेली आहे. आणि आपले असे छान छान घरगुती उपाय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला देखील नक्की सबस्क्राईब करा. शंभर टक्के तुमच्या चेहऱ्यावरती या उपायाने काळेपणा जाऊन चेहरा जो तुमचा उजळ होणार आहे. त्यानंतर बघा याच्यामध्ये मी एक चमचा जे आहे ते मध ॲड केलेलं आहे. तर ऑरेंज पील पावडर मी कशी बनवतात घरी हे आपल्या फुल व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्हाला जर पाहायचं असेल तर जाऊन नक्की चेक करा. तर यानंतर मी याच्यामध्ये एक चमचा जे आहे ते दही के ॲड केलेलं आहे. तर आता हे मिश्रण जे आहे ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि तुम्हाला जर हे थोडं थिक वाटलं तर तुम्ही लास्टला यात थोडंसं रोज वॉटर ॲड करू शकता, नसेल तर तुम्ही दही देखील आणखीन थोडं एक्स्ट्रा ॲड करू शकता. आता हा पॅक जो आहे तो व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे आणि चेहरा आधी थंड पाण्याने किंवा कोमट पाण्याने वॉश करून छान पुसून घ्या आणि चेहऱ्यावरती हा पॅक जो आहे तो पंधरा ते वीस मिनटं लावून ठेवा. पंधरा वीस मिनटानंतर चेहरा तुम्हाला सुकल्यासारखा वाटेल. त्यानंतर तो थंड पाण्याने वॉश करून घ्या आणि चेहरा वॉश केल्यानंतर चेहऱ्याला थोडं तुमच्याकडे मॉइश्चरायझर असेल तर ते लावा, नाहीतर ॲलोवेरा जेल लावा. Thank you.